नयनम ज्वेलर्स, शुद्धता व विश्वासाची विटे शहरातील चौदा वर्षांची परंपरा असलेले गोल्ड, डायमंड, सिल्वर, विटे शहरातील ऐतिहासिक अद्ययावत भव्य ज्वेलरी शोरूम. सोने, डायमंड, चांदीचे दागिने, नाईन वन सिक्स हॉलमार्कचे दागिने, इटालियन चांदीचे दागिने, आपल्या प्रियजनांना भेट देण्यासाठी सोने व चांदीच्या आकर्षक भेटवस्तू व घड्याळे, फार्मचे दागिने, गजलक्ष्मी, हत्ती व देवतांच्या गोल्डन फ्रेम्स मिळतील. स्वतःच्या निगराणीखाली कुशल कारागिराकडून मनमोहक डिझाईनचे नाईन वन सिक्स वन मार्किंगचे दागिने भरून मिळतील. कान व नाक आधुनिक मशीनद्वारे टोचले जाईल. कानाची मोठी झालेली छिद्रे विना टाका, विना त्रास मुजवली जातील. प्रशस्त फोर व्हीलर, टू व्हीलर पार्किंगची सोय. सोने व चांदीच्या दागिन्यांवर खरेदी एक आकर्षक भेट. गुढीपाडव्याच्या दरम्यान सोन्या चांदीच्या दागिन्यावर एक तोळा मजुरीवर पाचशे रुपयांची खास सूट. आमचा mobile number, Mahadev Pawar, mobile number ऐंशी झिरो सात पन्नास झिरो चार. धीरज महादेव पवार, सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो तीन झिरो सहा सोळा. आमचा पत्ता सांगली रोड, पारे नाका, विटा. एक वेळ अवश्य भेट द्या.
मी गेली चौदा वर्ष झाले सराफपेठेमध्ये नयनम प्युरिटी गोल्ड हे माझे मॅन्युफॅक्चरिंग, होलसेल आणि रिटेल या क्षेत्रात मी काम करत आहे. त्याची नवीन शाखा सांगली रोड, पारेनाका येथे पाच तारखेपासून चालू केलेली आहे. तरी गुढीपाडवा हे दीपावलीच्या दरम्यान सोने आणि चांदीच्या खरेदीवरती आम्ही गिफ्ट ठेवलेले आहेत. त्यामध्ये फायू जीचे तीन मोबाईल, तसेच पाच एअरबड्स आणि दहा स्मार्ट वॉचेस हे गिफ्टच्या पद्धतीत ठेवलेले आहेत. तर सोन्याच्या हॉलमार्किंग नाईन वन सिक्स दागिन्यावरती, दागिन्याच्या मजुरीवरती पंचवीस टक्के डिस्काउंटही देण्यात आला आला आहे. तसेच आमच्याकडे डायमंडचे व्ही व्ही एस सर्टिफिकेट असलेले डायमंडचे चे दागिने पण उपलब्ध केले करून देत आहे. तरी लोकांनी आमच्या शोरूमला अवश्य भेट द्यावी.